नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज छान अशी रानभाजी बनवलेली आहे. असं वाटत आहे की ही कारल्याचीच भाजी आहे आणि तसेही kartule हे कारल्यासारखेच असतात, फक्त कारले कडू असतात आणि हे थोडंसं तुरट असतं चवीला. आता इथे जे kartule आणले आहेत ते पाव किलो आहेत आणि असं वाटत आहे की हे हाताला टोचतीलच असे काटे यावर दिसत आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे, पण ते काही टोचत वगैरे काही नाही, एकदम कोवळे असे हे असतात आणि स्वच्छ असे हे पाण्यामध्ये दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, कारण kartule हे पावसाळ्यातच शक्यतो जास्त येतात आणि पावसामध्ये सर्व माती, धूळ, धुळीचे कण असे अडकलेले असतात त्या काट्यांमध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित असे हे साफ करून घ्यायचे आहे. आणि आवडीनुसार हे तुम्ही उभेही चिरू शकता किंवा याच्या कारल्यासारख्या गोल गोल चकत्याही करू शकता. आता इथे मी ह्या याच्या चकत्याच करून घेणार आहे. पुढचा आणि मागचा भाग हा सुरुवातीला सगळ्या करटुल्यांचा करून घ्यायचा आहे आणि मगच हे चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असे चिरले जातात. आणि यामध्ये जर खूप कोवळ्या बिया असतील तर या कोवळ्या बिया तशाच ठेवायच्या आहेत आणि खूप जर कडक असतील तर करटुलेचे दोन भाग करून चाकूच्या साहाय्याने त्या बिया काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजल्यानंतर त्या बियांची टचटच लागणार नाही आणि दाताखाली येणार नाही. हे पहा, थोडंसं यामध्ये कचरा पण आहे तर तुम्ही काढलेला आहे आणि व्यवस्थित असे हे काप करून घेणार आहे. ही एक रानभाजी आहे आणि खूप गुण यामध्ये असतात, म्हणजे औषधी गुण धर्म खूप असतात. त्याच्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा जरी किंवा महिन्यातून दोनदा जरी मिळाली तुम्हाला भाजी तर अवश्य बनवा आणि चवीलाही एवढी काही वाईट लागत नाही, छान लागते. थोडीशी जरा टेस्टी बनवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपोआप सगळेजण खातात. हे पहा, इथे थोडेसे हे कडक आहे, त्याच्यामुळे मी या बिया काढून घेणार आहे. एखादा अर्ध पिकलेलं पण असतं ते टाकून द्यायचं किंवा वरचा भाग घ्यायचा आणि आतला काढून टाकायचा. तर या पद्धतीने हे पहा, थोडंसं कडक असल्यामुळे मी हे काढलेलं आहे. या पद्धतीने सर्व kartule ही चिरून झालेले आहे. आता फोडणी करायची आहे. थोडंसं तेल याला मी जास्त घातलेलं आहे, म्हणजे अडीच पळ्या घातलेला आहे. सुरुवातीला मोहरी घालायची आहे, मोहरीनंतर जिरे घालायचे आहेत आणि उभा किंवा आडवा चिरलेला एक कांदा. कांदा थोडासा परतत आला की त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचे आहेत, तिळाने छान चव लागते. आणि हे सर्व परतून झाल्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा.
म्हणजे रंगही त्याचा छान येतो. आता थोडंसं म्हणजे अगदी पाऊण अर्ध्यालासुद्धा कमी मी इथे गोडा मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. आता तुम्ही इथे हिरव्या मिरचीचासुद्धा वापर करू शकता. आता हे व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे kartule टाकायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता परत व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर त्यावर एक ताट ठेवायचं आहे आणि त्या ताटामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच हे कर्टुल्याची भाजी शिजवून द्यायची आहे. आता झाकण काढून एक वाफ छान आलेली आहे आणि परत एकदा हे हलवून द्यायचं आहे आणि परत त्यावर आता झाकण ठेवून द्यायचं आहे. हे पहा, छान असा रंग त्याला आलेला आहे. ताटामध्ये पाणी घातल्यामुळे ते वाफेवर छान असं शिजलं जातं. आता हे शिजेपर्यंत थोडासा इथे चवीपुरता चार कांड्या मी इथे लसूण घेतलेला आहे आणि अगदी थोडेसे भाजलेले शेंगदाणे, थोडासा याचा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. लसूण नाही घातला तरी पण चालू शकतं. हे पहा, याप्रमाणे जाड कूट करून घ्यायचा आहे आणि हा यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा हे हलवून घ्यायचं आहे. थोडीशी चवीनुसार कोथिंबीरही यामध्ये मी घातलेली आहे आणि व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे आणि परत एक वाफ आता आणायची आहे. थोडंसं मी उगीच यामध्ये पाणी घातलेलं आहे, गरम पाणी. गॅस मात्र हा बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, इथे आता ही भाजी छान मस्त अशी शिजलेली आहे. छान अशी मऊ शिजू द्यायची आहे, निवांतपणे व्यवस्थित शिजली जाते. जवळजवळ याला पंधरा मिनिट तरी लागतात. हे पहा, मस्त असा रंगही आलेला आहे आणि मऊ अशी ही भाजी शिजली गेलेली आहे, एकदम छान अशी झालेली आहे. आता ही एका वाटीमध्ये काढणार आहे. पण ही भाजी मिळाली तुम्हाला बाजारात तर अवश्य बनवा. आता याची थोडीशी चव वाढण्यासाठी तुम्ही इथे चिंचगुळाचा पण वापर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.